Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कोट्यवधींची प्रॉपर्टी मात्र अवघे 28 हजार खाताना सापडला बडा मासा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सरकारी अधिकाऱ्यांना काम न करण्यासाठी पगार आणि काम करण्यासाठी लाच मिळते असे बहुतांश ठिकाणी पाहायला मिळते. कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी असताना गाळ उपसा करण्यासाठी अवघ्या 28 हजारांची लाच घेताना परळी येथील पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकले आहेत. ते मूळचे सांगली जिल्ह्यातील मिरज येथील आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या बँक लॉकरमध्ये तब्बल 1.5 कोटी रुपयांचे 2 किलो सोने आणि 12 लाख रुपयांची कॅश आढळली आहे. तसेच ते राहत असलेल्या परळी येथील भाड्याच्या घरात देखील तब्बल 11,78,000 रुपयांची रोकड, 30 ग्रॅम सोने आणि 3.5 किलो चांदी सापडली आहे. सरकारी अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणावर असून यामुळे योजनांची कशी वाट लागते हे दिसते. सरकारी अधिकाऱ्यांना दरवर्षी आपली मालमत्ता आणि दायित्व हे किती आहे हे शासनाला लिहून द्यावे लागते. मात्र त्यांच्या प्रॉपर्टीची कुणी चौकशीच करत नाही. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचं घबाड लाटायचं आणि निलंबित व्हायचं आणि पुन्हा पैसे देऊन रुजू होऊन पुन्हा ते धंदे करायचे असा नित्यक्रम अधिकाऱ्यांमध्ये दिसतो. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे सर्वसामान्य जनता भरडली जाते आणि सरकारी योजनांची वाट लागते हे नक्की. सातव्या आणि अखेरच्या टप्प्यातील मतदान झाले सुरू. आज 8 राज्यातील 57 मतदारसंघातील मतदार बजावत आहेत हक्क. पंतप्रधान नरेंद्र मोदी, कंगना राणावत, रविशंकर प्रसाद, मनीष तिवारी या प्रमुख उमेदवारांचे भवितव्य आज सायंकाळी EVM मशीनमध्ये होणार बंद. महाबळेश्वरमधील झाडाणी गावची तब्बल 620 एकर जमीन हडपल्याप्रकरणी गुजरातचे GST आयुक्त चंद्रकांत वळवी यांना 11 जून रोजी सातारा अप्पर जिल्हाधिकाऱ्यालयात सुनावणीसाठी हजर राहण्याची बजावण्यात आली नोटीस. आज मतदान संपल्यानंतर सायंकाळी 6 वाजता एक्झिट पोलचा लागणार निकाल, तर 4 जून रोजी लागणार खराखुरा निकाल. काल 31 मे निमित्त Solapur झेडपीतील 281 तर Solapur महापालिकेतील 53 आणि पोलीस आयुक्तालयातील 4 पोलीस अधिकाऱ्यांसह 21 पोलीस कर्मचारी झाले सेवानिवृत्त.
Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी उजनी धरणाला भेट देऊन केली तिबार पंपिंग योजनेची पाहणी आणि दुहेरी जलवाहिनी योजनेचा घेतला आढावा.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
उत्तम दर्जाच्या दुधासाठी देशात प्रसिद्ध असलेल्या साहिवाल जातीच्या गायीवर संशोधन करण्यासाठी पुण्यातील कृषी महाविद्यालयात उभारणार डेटा सेंटर. उद्यापासून क्रिकेट रसिकांना T20 विश्वकरंडक स्पर्धेचा घेता येणार आनंद. 20 देश, 29 दिवस आणि 55 लढती पाहण्याची संधी. मनोज जरांगे पाटील पुण्यात म्हणाले, मराठा आरक्षण संदर्भात मागण्या पूर्ण न केल्यास विधानसभेच्या 288 जागा लढवणार. खासदारकी संपताच Solapur चे खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या पाठीमागे लागणार बोगस जात प्रमाणपत्राचे शुल्क कास्ट. हायकोर्टाच्या आदेशानुसार जात पडताळणी समितीने अक्कलकोट तहसीलदारांना पाठवले पत्र. भल्या मोठ्या आवाजात भंडाऱ्याची उधळण करत काल रात्री Solapur आत पार पडल्या अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या भव्य मिरवणुका. 2019च्या लोकसभा निवडणुकीत इन्कम टॅक्स विभागाने जप्त केले होते 290 कोटी रुपये. यावर्षी तब्बल 1100 कोटींची रक्कम जप्त. हिमाचल प्रदेशातील मंडी मतदारसंघातील लाहोल स्पिती हे आहे जगातील सर्वात उंचीवरचे मतदान केंद्र. अवघे 62 मतदार बर्फाच्छादित मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार. विठ्ठल मंदिराच्या गुप्त खोलीचे गूढ उलगडले. 15 ते 16व्या शतकातील 3 पुरातन मोठ्या मूर्ती आणि काही इतर लहान मूर्ती सापडल्या. अभिनेत्री आणि भाजपची उमेदवार कंगना राणौतने बजावला मतदानाचा हक्क. नागरिकांना जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचे आवाहन.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय.
घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आज शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Amol Mitkari असतील तर मी स्टेजवर येणार नाही, मेधा कुलकर्णी यांनी बारामतीमधील सभेचा सांगितला किस्सा. पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेकडून अटक, आज न्यायालयासमोर करणार हजर. समृद्धी महामार्गावर पुन्हा प्रवाशाला दरोडेखोरांनी लुटलं, 20 दिवसातली दुसरी घटना, प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. निवडणूक ड्युटीवर असलेल्या 6 होमगार्ड जवानांसह 13 जणांचा मृत्यू, ताप आणि हाय शुगर, बीपीचा त्रास. बिग बॉस OTT मधून सलमानने घेतली एक्झिट, आता अनिल कपूर सांभाळणार होस्टची धुरा, प्रोमो केला share.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
अहिल्याबाई नव्हे आता अहिल्यादेवी होळकर, लवकरच GR निघणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या, मोदींच्या ध्यानधारणेवर निवडणूक आयोगाचा PMOला सूचना. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत इगो मीडियाच्या पूर्व संचालकाचा जामीन फेटाळला, जान्हवी मराठेला दिलासा नाहीच. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी निर्णायक अशा UP, Maharashtra, Telangana आणि दक्षिणेत इंडिया आघाडीच जिंकणार असल्याचा केला दावा. 3 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला योजनेचा लाभ, पुण्यातील चितळेंकडून तुकाराम मुंढेंचा मंत्रालयात सत्कार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.